नमस्कार, डी एस मराठी न्यूजमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या पुढील प्रमाणे. सार्वजनिक आरोग्यासह वैद्यकीय शिक्षण विभाग संशयाच्या भोवऱ्यात. बोगस दिव्यांग आजार प्रमाणपत्राबद्दल कारवाईची प्रतीक्षा. दोषींवर कारवाई होणार का? काँग्रेसची स्वबळाची घोषणा, तरीही शरद पवारांना सोबत घेण्यासाठी चर्चा. मुंबईत महापालिका निवडणुकीसाठी खलबते, शिष्टमंडळाने सिल्वर ओकवर जाऊन घेतली भेट. आता गुंठाभर जमिनीचाही व्यवहार पूर्ण होणार. गुंठ्याच्या जमिनीची खरेदी विक्री अधिकृतपणे होणार. लक्षात ठेवा, नागरिकांचे प्राण हिरावून विकासकामे केली जाऊ शकत नाही. सुरक्षेकरिता उपाययोजना करणे आवश्यक, हायकोर्टाची भूमिका. लाडक्या बहिणी ठरवणार यंदा नगरपालिकेचा भावी कारभारी. वृक्षतोड करून चंदन बाळगले, सहा जणांवर गुन्हा. नागपूर हिवाळी अधिवेशनावर संकट, ठेकेदारांचा कामबंदचा पुन्हा इशारा. एकशे पन्नास कोटी रुपये थकीत, मिळाले फक्त वीस कोटी, तयारीला मोठा धक्का. दिल्लीतील अनेक शाळांना बॉम्बने उडवण्याची ईमेलद्वारे धमकी, कसून तपासणी, काहीही न आढळल्याने जीव भांड्यात. उच्चशिक्षित तरुणांच्या बोगस ऑनलाईन गेमिंगचा पर्दाफाश. झेप अंतराळात नव्हे तर समुद्रात, भारताचे समुद्रयान घेणार सागरी रहस्यांचा शोध. दोन शास्त्रज्ञांना सहा हजार मीटर खोलीपर्यंत पाठवणार. अतिवृष्टी अन महापुरामुळे ग्रामीण जीवन उद्ध्वस्त, राज्यभरातील पाहणीनंतर तयार केला तज्ज्ञांनी अहवाल. एका ओळीत उभे राहून मंत्र्यांना शपथ. नितीश कुमार यांनी विक्रमी दहाव्यांदा घेतली बिहारच्या मुख्यमंत्रिपदाची शपथ. महामार्ग बांधण्यापूर्वी घेणार हवामानाचा अंदाज, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा निर्णय. निसर्ग आपत्तीमुळे होते मोठे नुकसान. रोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.